संजीवनी ताई, मानलं तुला. बाकीचे लोक तुला काय बोलतात किंवा काय म्हणतात मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तू सत्याचा मार्ग निवडलास. शेवटी सत्य काय आहे हे तुझ्यामुळे जास्त पब्लिकला कळायला लागलं बरं का. कारण बाकीच्या पण काही महिला असतील, त्यांना पण सत्याचं दर्शन घडलंच असेल, पण त्यांनी कधी बोलायची हिंमत केली नाही. पण जसं मी माधुरीताईंचं कौतुक केलं ना, ठीक आहे, माझा गैरसमज झालता की तू माझ्यावर बोललीस आणि बरोबर आहे, तू माझ्यावर दोनच व्हिडिओ टाकले होतेस, तू माझ्यावर बोललीस म्हणून मला राग होता. कुणाला पण राग येतोच कुटुंबावर, कारण तुला पण राग आलाच ना. मी दाजी दाजी नाही, सॉरी, माझा भाऊ स्वयंपाक बनवतोय म्हणल्यावर आणि मी कौतुक केलं, पण तुझा गैरसमज झाला, तुला राग आला. असो ती गोष्ट, चल आपले भांडण तंटे आपण बाजूला ठेवू. पण परत तुला सांगते की जसं मी माधुरीताईंना मानते की बाबा ती एक निष्ठा आहेत, सत्याच्या मार्गानं चालतात, त्यांच्या आयुष्यामध्ये असे मोठे मोठे दगड आले त्यांना ठेचा लागाव्या म्हणून, माधुरीताईला ठेचाही लागल्या आणि त्यांना कमी ठेचा नाही लागल्या ग, त्यांचं पाय रक्त भोंबाळ झाले ठेचा खाऊन. पण माधुरीताईंनी संघर्ष सोडला नाही आणि सत्याचा मार्ग सोडला नाही. भलेही ठेचा लागल्या, त्यांच्या आयुष्यात दगड पसरवणारे लोक भरपूर होते, खोट्याची साथ देणारे. पण चला असो, एका गोष्टीचा आनंद वाटायला की आत्ता समाजाच्या लक्षात येईल किंवा काही काही लोक माधुरीताईच्या विरोधात होते, माधुरीताईविषयी वाईट बोलत होते, त्यासुद्धा लोकांच्या लक्षात यायला लागलं की बाबा माधुरीताई चुकीच्या नाहीत. आणि मला माझ्यावर पण गर्व वाटायला लागला की माझी नजर ही खूप तीक्ष्ण आहे. मी एखाद्या व्यक्तीला नाही भेटता सुद्धा ओळखते की कोण व्यक्ती कसा आहे. त्यामुळं मी सगळे कुटाने टिकटॉकपासून बघत होते. पण मी कधीच म्हणजे कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये बोलायचं मला अधिकार नाही, मी बोलतही नाही आणि मला काही घेणं देणं बी नाही. पण मी माधुरीताईचं कौतुक वारंवार करत राहिले. आता काही लोक आले की माधुरीताईचं कौतुक करायले की भुंकायला आले ना काही लोक, पण मला त्या लोकांशी काही घेणं देणंच नव्हतं. कारण मी त्यांचं जेव्हा अकाउंट बघायचं तेव्हा त्यांचं फेक असायचं. आणि एक सांगू का, आज स्पष्टच बोलते कारण माझी भाषा थोडी गावाकडची आहे, तुम्हाला वाईट वाटेल. ही लोक चेहरा नाही दाखवता कधी भुंकतात माहिती आहे का? आता माधुरीताईच्या बी अकाउंटला जाऊन काही लोक भुंकतात ना, ती चेहरा नाही दाखवता कधी भुंकतात. एक सांगू का, ज्या लोकांमध्ये हिंमत नसती चेहरा दाखवून बोलायची, जे लोक चुकीचे असतात असे लोकच चेहरा नाही दाखवता घाबरतात, चेहरा नाही दाखवता बोलतात. पण जे लोक सत्य आहेत, खरे आहेत आणि ज्यांच्यात हिंमत आहे ना, ती चेहरा दाखवून सत्य गोष्टी बोलतात. आणि मी आज संजीवनीचंच कौतुक करते, खरंच कौतुक करते.
मी पहिलं बी काय म्हणलं संजीवनी ताई की माझा तुझ्याशी कुठलाच पर्सनल दुश्मन नव्हती. तू व्हिडिओ टाकला म्हणून मला राग आलेला होता की बाबा हिनं काही विडी झाली का काय, ही अशी का बोलायला लागली वाटायचं मला. पण आज तुझं कौतुक करते की तू जे सत्य आहे ते समाजाच्या समोर मांडत आहेस, जे काही खरं आहे. आणि तू वेळीच तुझ्या लक्षात आले सगळे डावपेच, तू वेळीच सुधरलीच, तुला वेळीच काय खरं आणि काय खोटं हे कळलं. आणि तुला एकच कळकळीची विनंती करते की तू माधुरीताईविषयी पहिलं बोलत होतीस, मग तू कुणा स्वतः बोलत होतीस का तुमची काही पर्सनल राग होता, दुश्मनी होती, ही तर मला तुमच्या पर्सनल ह्याच्यात माहीतच नव्हतं आणि मला त्या लपडेत पडायचंही नाही. पण आज वाटलं की खरंच संजीवनीनं हिमतीचं काम करते. तिला कुणी काही बोललं तरी आता काही म्हणतात की बाबा ती फक्त व्ह्यूजसाठी बोलती, ती गोष्टी मी बाजूलाच ठेवते. पण एक सांगू का संजीवनी, तुझ्यात हिंमत आहे खरं बोलण्याची आणि मी त्या हिमतीचं कौतुक करते. काही बायका घाबरतात की बाबा, किंवा काही बायकांच्या घरचेली सोशल मीडियावर आवडत नाही म्हणून त्या घाबरतात की बाबा नको जाऊ दे, ज्या गोष्टी घडल्या ना आपण इथून सावध राहायचं, त्या कुटाण्यात नको पडायला. पण तू सत्य मांडण्याचा प्रयत्न करत आहेस. आणि खरंच हे बघ, माझं कोण दुश्मन नाही, मी पहिलंच सांगितलंय, किंवा मी कुणाच्या विरोधात नाही, पण माणसात सत्य मांडण्याची हिंमत पाहिजे. मला कुणाच्या विरोधात बोलायचंही नाही किंवा मला असंही म्हणायचं नाही की तू जाणून बुजून कुणावर बोल किंवा टीका कर किंवा काही नाही. फक्त मी तुझं कौतुक ह्याच्यासाठी केलं की तू शांत नाही बसता ज्या घडलेल्या गोष्टी आहेत ती सत्य सांगत आहेस. आणि हीच हिंमत तुला माहिती आहे का, मी एकदा माधुरीताईला विनंती केली की उगाच जरांगे पाटील बदनाम व्हायला लागलेत की जरांगे पाटलांची टोळी आहे म्हणून, तर माधुरीताई प्लीज तुम्ही सविस्तर सांगा. तर त्या माऊलीनं ना कुठल्याच गोष्टीचा विचार नाही करता सगळी सविस्तर माहिती दिली. नाहीतर एखादी महिला दोन तोंडी बाई असती ना एखादी, तर त्या बाईनं सरळ म्हणली असती बाबा ती जरांगे पाटील संघर्ष योद्धा समाजाचं हित करल, आपण का ह्याच्यामध्ये पडायचं, मी का सांगू सगळ्या गोष्टी, नको बाबा उगाचच कशाला, कारण आपल्या आयुष्यात आधीच एवढे संघर्ष आहेत. पण नाही, त्या माता माऊलीने हे नाही केलं ग, एका शब्दावर सगळं खरं काय ते सांगितलं. आणि माधुरीताईच्या पाठोपाठ जेव्हा मी तुझ्यावर व्हिडिओ टाकला की तू माझ्या बाबतीत का बोललीस, त्यावेळेला तीच हिंमत तूही दाखवलीस. नाहीतर तू मलाच असं तसं किंवा वाईट शब्दात बोलून तो विषय तू तिथं टाळला असताच. पण नाही, तू ही तीच हिंमत केलीस की बाबा सत्य काय घडलं होतं, तू माझ्यावर कशी, म्हणजे माणसामध्ये सोशल मीडियावर जेव्हा व्यक्ती बोलतो त्यांच्या शब्दा शब्दाला धरणारी ही पब्लिक आहेत बरं का, धरणारे आहेत, ट्रोल करणारे आहेत.
पण तूही कुठल्या गोष्टीचा नाही विचार करता सत्यता मांडलीस ना, मी ह्याचं कौतुक करते. कारण मुळात मध्ये मला माझा एक स्वभाव आहे संजीवनी, की मला खोटं बोलणं खरंच नाही आवडत, खरंच नाही. आणि मला खोट्याचा खूप राग येतो. आणि कसं आहे, आता हे बघ, मी संसार धरून ती चालते, पण मी घरात सुद्धा खोट्याला विरोध करतेच. मग ती नवरा असू दे, जाऊ असू दे, लेकरं असू देत, सासू सासरे असू देत. मला जर वाटलं ना की बाबा ही गोष्ट खोटी आहे, तर मी तिथं विरोध करतेच. पण ज्या वेळेला सत्य मला जर वाटलं ना एखादी समोरची व्यक्ती सत्य बोलत असेल आणि माझ्याकडून जर चुकी झाली असेल, तर मी तिथंच सॉरी पण म्हणते बरं का, खरंच म्हणते. आणि आज मी सांगते, मध्ये आमचे जाऊबाईनं जेव्हा माझा कॉल जोडला होता ना, त्यावेळेला मी तिथं सुद्धा कौतुक केलं बरं का, खरंच केलं. कारण मला त्यावेळेला सत्य चेहरा माहीत नव्हता, खरा चेहरा माहीत नव्हता. मला वाटायचं संजीवनी ही स्वतःहूनच बोलली काही की, म्हणून मी त्यावेळेस कौतुक केलं. पण आज मला कळलं की खरे डावपेच काय होते, कोण डाव खेळत होतं, कोण काय करत होतं, स्वतःचं कौतुक करायला कोण सांगत होतं किंवा कोण काय. म्हणजे कारण लाईव्हमध्ये वेळोवेळी सांगितलं जायचं की लोकच मला लिंक पाठवतात, मी तर कधी बघत नाही. पण जेव्हा तू काल सांगितलं ना, त्यावेळेला मला हे हसायला आलं की अरे लोकांच्या नावाखाली स्वतःच दुसऱ्याला लिंक पाठवायची आणि हिच्यावर बोल, मग अरे बापरे, मी नाही ग कधी असं केलं, खरंच नाही बाबा केलं. कारण मी एक विचार करते, आपल्या स्वतःची लढाई आहे ना तर स्वतः लढायची, ती बी खोट्याची साथ नाही घेता, खरेच्या मार्गानं स्वतःची. कारण कसं असतंय, खोटं काही दिवसच पचतन चालतं बरं का, पण सत्य ही कायम चालतं. आणि जेव्हा मग सत्य खोटेवर मात करतं, सत्य खोटेवर कधी ना कधी मात करतच, सत्य गोष्टी कधी ना कधी बाहेर येतातच. कारण व्यक्ती जर एक खोटं बोलला तर ती खोटं लपवण्यासाठी दुसरं 10 खोटं त्या व्यक्तीला बोलावं लागतं. पण जेव्हा खरं समोर येतं तेव्हाच पब्लिकला खरं कळतं. आणि ही खरं समोर आणून देण्याचं कार्य तू केलेलं आहेस, त्यासाठी परत मी तुझं कौतुक करते. आणि मी परत एकदा सांगते की माझं कोणच दुश्मन तर नाही मुळात मध्ये, माझं कुणीही दुश्मन नाही. माझा संघर्षच होता जरांगे पाटलांमुळं, आणि मी ते कायम चालूच ठेवणार आहे, मी ते कायम चालूच ठेवणार आहे. मग कुणी आता काही करू दे, मला काही त्याचा म्हणजे हे नाही. पण जेव्हा जेव्हा मला आता सत्य समोर यायला लागलं ना, तेव्हा मला वाटायला लागलं की मी कुठंतरी खोट्या गोष्टीवर विश्वास टाकायला मधल्या काही काळामध्ये, मधल्या काळामध्ये जेव्हा माझ्या जाऊबाईंनी मला कॉल केला, जाऊबाईंनी समजावलं, तेव्हा मी खोट्या गोष्टीला साथ द्यायला तयार झालते. माझ्याही डोळेवर थोडी खोट्याची पट्टी बांधली जात होती, पण मी वेळीच सावध झाले.
माझ्या लक्षात आलं की अरे ही सगळे डावपेच आहेत, ही प्लॅन आहेत म्हणून मी लगेच त्याच्यातून बाजूला सरकले, नाही म्हणले. आपल्याला सत्याला साथ द्यायची, खोट्याला नाही. आणि अगदी तेच तू पण आत्ता केलंस. म्हणून हे बघ संजीवनी, खरंच मला आज तुझं कौतुक वाटलं बरं का. मी जेव्हा म्हणजे मी कुणाचंही कौतुक मनातूनच करते, कुणीही चांगलं काम केलं तर मी त्याचं कौतुक करतेच म्हणजे करतेच. आणि मी कुठल्याच जाती धर्माच्या विरोधात नाही किंवा काहीच नाही, माझ्याकडं जातीभेद नाही. मी सर्व धर्म समभाव मानणारीतली आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही सगळे बाही बाही, मी ह्या तत्वानं चालते ना. मी कुठल्या एका धर्माला धरायचं आणि त्या धर्माचं कौतुक करून मग आपण ते स्वतः कसे सभ्य आहोत हे सांगायचं, ते मला जमतच नाही बरं का. जे आहे ना, मग मला कोणी किती काही बोलू दे, काही करू दे, मला नाही फरक पडत. पण परत एकदा सांगते संजीवनी, खरंच मला तुझं कौतुक वाटलं. मी काल म्हणजे हे बघ, कुठली बी गोष्ट घडून गेली की मला एक सवय आहे, त्या गोष्टीवर ना दिवस दिवस मी विचार करत बसते. माझ्या घरचे सुद्धा वैतागतात का, तू एकटीच काय बसती, बोलत नाहीस, काय विचार करती छवडा, कसलं टेन्शन आहे, उगाच काय तू बाहेरच्याचं टेन्शन घेती, उगाच काय तू लपडेत पडती असल्या <coughs> सांगतात ना. माझ्या घरचे पण मला बोलतात. <coughs> पण नाही, कसं होतंय, आपण खोट्याची पट्टी आपल्या डोळ्यावर येईल आणि आपण हार मानली तर आपण कुठंतरी सत्याला दडपवण्याचा प्रयत्न करतोय आणि ती माझ्याच्यानं होत नाही. आणि परत एकदा परत एकदा तुझं आणखीन कौतुक करते संजीवनी ताई. आणि माझ्या बोलण्यातला तू राग नको येऊ देऊ, कारण गैरसमज ही खूप मोठं हे असतं, नाते तोडतं, संबंध तोडतं. आणि तोच गैरसमज माझा झालेला होता. आणि तूही मान्य कर, परत सांगते की तूही मान्य कर की तू इतरांचं ऐकून नाही बोलायला पाहिजे होतं. तू माझा ना स्वभाव ओळखला होता ना तू मला ओळखलं नव्हतं. आणि मी आणखीन एक संजीवनी तुझ्यासाठी एक आशा व्यक्त करते की तू कुठल्या कारणानं कधी पुण्याला आली ना, तुला काही जणांनी सांगितलं ना की ती लॉक लावत होती, ती लॉज आहे, तू जर पुण्यात आली ना तर तुला आज मी स्वतः आग्रहाचं निमंत्रण देते. आग्रहाचं, बहीण म्हणून नाही बरं का संजीवनी, वहिनी म्हणून. कारण तुझे मिस्टर, मी तुझ्या मिस्टरांना भाऊ म्हणते आणि आज वहिनी म्हणून तुला आग्रहाचं निमंत्रण देते. असं नको समजू की मी तुला बोलवलं इथं आणि इतरांसारखं पुन्हा हांगून काढेल. अरे मी ना हिंदू 96 कुळी मराठा आहे, साधू संतांच्या भूमीमध्ये जन्म घेणारी, ह्या पवित्र भूमीमध्ये जन्म घेणारी आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचे विचार डोक्यात धरून चालणारी मी आहे. मी एखाद्याला एखादी गोष्ट दिली किंवा एखाद्याला मी कुठला जीव लावला तर हांगून काढणारीतली मी नाही किंवा बोलून दाखविणारीतली. आणि दुसरी गोष्ट संजीवनी, मी एखाद्याला जर जीव लावला ना तर माझा एक स्वभाव आहे, एकतर मी कुणाला जीव लावतच नाही मुळात.
पण एखाद्याला जीव लावला ना तर तो मरेपर्यंत, मग मग पुढच्यानं माझ्याशी कसंही वागू देत, पण तो जीव मी मरेपर्यंत. कारण मैत्री कशी निभवायची ना, मी कवी कलश यांच्या विचारातून शिकलेली आहे. कारण मी फक्त इतिहासाचे पुस्तकच वाचत नाही, तर मी त्याच्यातलं काही गोष्टी आचरणात आणायचा प्रयत्न करते. मी जर एखाद्याला आई मानलं ना, आता माझी मानलेली आई आहे, गावाकडं पण आहे, इथं पण. मला त्या आईच्या आठवणी जरी आल्या तरी आत्ता पण डोळ्यात पाणी येतं. आणि ती आई मी नसताना पण, आता तू विचार कर ना, माझ्या जावेनंच माझं कौतुक केलं म्हणजे माझं वागणं कसं असेल. तुला माहिती आहे ना, भाऊ भाऊ की म्हणले की कधी कुणाचं कौतुक करत नाहीत आणि जावा जावा तर सहसा जास्त पटत नाही, तरीसुद्धा तिनं कौतुक केलं. म्हणून तू फक्त एकदा माझ्याकडे येऊन बघ, म्हणजे तुला दाखवते. ज्याला आत्ता तुला सांगते त्याचा विषय कसा आहे. माझं ऑफिसचं डायरेक्ट लॉक होतं, पण ती नेहमी उघडून ते आता ती जुनं झालेलं आहे, ते तुटलं गेलं. म्हणून मी त्याला तिथल्या मामाला सांगितलं की मामा म्हणलं त्याला कडी कोंडा बसवा. आता माझ्यावर पण बोललं गेलं होतं ग त्यावेळेस की बळजबरीनं मॅडम मॅडम म्हणायला लावलं. तर एक संजीवनी, मी तुला त्याच्यासाठीच आग्रहाचं निमंत्रण देते, तू येऊन बघ. मी ज्या ऑफिसमध्ये काम करते तिथं 16 वर्ष झालं आणि योगायोगानं ना मी जे मेन मालक आहेत ना, कोट्याधीशपेक्षा जास्त आहेत, त्यांना तुला भेटवते. ते तुला सांगतील माझा स्वभाव का आहे. मी कधी चुकून जरी म्हणलं ना मी राजीनामा देते, तर माझ्या मालकाच्या आधी मालकिनीच्या डोळ्यात पाणी येते. कारण ती मला कधीच कामगार म्हणत नाहीत, फॅमिली मेंबर म्हणतात. घरातल्या लहान मोठ्या सुखाच्या दुःखाच्या गोष्टीसुद्धा माझी मालकीन मला सांगते, घरातल्या पर्सनल गोष्टीसुद्धा. इथपर्यंत मी त्यांचा विश्वास जिंकलेला आहे. आणि मी ज्यांच्या सहवासात राहते त्यांचा आधी विश्वास जिंकते बरं का. आणि ती नुसता फक्त जिंकत नाही, तोडण्यासाठी नाही, तर ती कायम एक शिदोरी समजून गाठ बांधून ठेवण्यासाठी विश्वास जिंकते. आणि आज मी आणखीन माधुरीताईला पण कधी, मला त्यांना भेटायची तर खूप इच्छा आहे, पण त्यांना कधी निमंत्रण नाही दिलेलं, पण तुला देते. आणि हे बघ, माझी आणि माधुरीताईची काही मैत्री नाही, तू ह्याच्यावरूनच अनुभव घे संजीवनी, ह्याच गोष्टीवरून अनुभव घे की मी माधुरीताईला टिकटॉकवर बघितलं आणि तेव्हापासून माझ्या मनात त्यांच्याविषयी आदर होता आणि म्हणून मी त्यांच्यावर व्हिडिओ टाकले. मग आता मला विरोधातल्या कमेंट भरपूर आल्या, पण मी त्या कमेंटला डगमगले का? कमेंट करणाऱ्यांनी हे पण सांगितलं की माधुरीताई कशा वाईट आहेत, काय आहेत, पण मी विश्वास नाही ठेवला. का तर मला आत्मविश्वास आहे की माधुरीताई चुकीच्या नाही तर नासणं शक्यच नाही. मग विचार कर, मी एखाद्याशी मैत्री केलीस ती कशी निभवत असेल. माझे कुणी पण किती कान भरू दे समोरच्या व्यक्तीच्या विषयात, मी कधीच खरं पकडत नाही जोपर्यंत मी माझ्या डोळ्यानं बघत नाही, कानानं ऐकत नाही तोपर्यंत. म्हणून तुला परत एकदा आग्रहाचं निमंत्रण माझ्या ऑफिसला येण्याचं करते.
परत एकदा येऊन बघ. जो माझ्या हाताखाली म्हणजे पूर्ण टोटल जी माझं ऑफिस आहे तिथला सगळा स्टाफच माझ्या हाताखाली, कारण मी सगळं म्हणजे सगळंच बघते इथं सगळंच, पण मी कधीच मोठेपणा नाही सांगितला. तर एक माझी अशी इच्छा आहे की तू एकदा येवस इथं माझ्यापाशी भेटायला. तुला माझ्या स्टाफशी भेटवते. जेवढे लोक आहेत जवळजवळ 200-300 लोक आहेत माझ्यापाशी, तेवढ्याला सगळ्याला भेटवते. आणि मी समोर नसताना सुद्धा तू कुठल्याही लोकांना विचारून बघ, हां लोकही सांगतील तुला माझा स्टाफ की मॅडम खूप स्ट्रिक्ट आहेत, पण त्यापेक्षा मॅडम प्रेमळ खूप आहेत आणि मॅडमला गोरगरिबाची खूप जाणीव आहे. मॅडम खूप मदत करतात. हे मी नाही सांगणार, हे तुला माझे लोक कधी पण अचानक जरी आली ना तर ते लोक सांगतील. मग माझ्या हाताखालीच काम करणारे नाही बरं का, मी सुद्धा ज्यांच्या हाताखाली काम करते ना ते सुद्धा लोक तेच सांगतील. त्या स्ट्रिक्ट खूप आहेत पण जास्त प्रेमळ आहेत, गोरगरिबांच्या कष्टाची जाणीव आहे. आणि दुसरी गोष्ट, लुटेरू स्वभाव मॅडमचा बिलकुल नाही, लाचलूच खाणाऱ्या मॅडम बिलकुल नाहीत. कारण इथं सगळ्यांनी अनुभवले. मलाही खूप जणांनी प्रयत्न केले ते की चला 2000 देतो, आमचं एवढं काम करा, चला 1000 देतो. तुमचं काम करायचं आहे ना, मी फुकटात करेन, लाच घेऊन नाही. स्पष्ट भाषेत मी ही सांगत होते, स्पष्ट भाषेत हा माझा स्वभाव आहे. म्हणून परत एकदा तुला आग्रहाचं निमंत्रण देते की माझी थोडी आशा आहे की तुझ्यासारख्या व्यक्तीनं, म्हणजे चांगल्या निर्भीड स्वभावाच्या व्यक्तीनं एकदा तरी माझ्या ऑफिसला यावं. आणि ही माझी तुला आग्रहाची निमंत्रण आणि विनंती पण आहे आणि माझी इच्छा पण आहे तुला भेटायची. तर बघ, तुला वेळ भेटला मला कॉल कर, सांग कधी येतीस ती.